देशातील राज्य सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांच्यासाठी इंजिनियर्स लीडरशिप समिट आणि आयकॉनिक लीडर अवॉर्ड 2024 व शिखर सहकार परिषद यावर्षी गोव्यातील विंडो फ्लॉवर रिसॉर्ट आणि स्पा वर्का या पंचतारांकित रिसॉर्ट येथे संपन्न झाला. देशातील राज्य सहकारी बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची राष्ट्रीय सहकार परिषद प्रसंगी 2024चा जिल्हा सहकारी बँकेतील उत्कृष्ट चेअरमन म्हणून कामगिरीबद्दल अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना 2024 बेस्ट चेअरमॅनचा पुरस्कार राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्लीचे चेअरमन माजी खासदार श्री दिलीप संघवी यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. या प्रसंगी गोवा विधानसभा अध्यक्ष नामदार श्री अनंत शेट, गोवा राज्याचे नामदार श्री सुभाष फळदेसाई, मंत्री समाज कल्याण, नदी व जलवाहतूक आणि पुरातत्वशास्त्र, तसेच भारतातील राज्य सहकारी बँक व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष, सीईओ, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोवा राज्याचे मुख्यमंत्री आणि सहकार मंत्री यांच्या माध्यमातून देशामध्ये ज्या काही जिल्ह्याच्या सहकारी बँक येतात त्या बँकेचं सेमिनारचं आयोजन करण्याचं काम 2 दिवसापासून केलं आणि संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या जिल्हा बँकेचं कामकाज चालतंय त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचं काम झालं आहे आणि माहिती पण आम्हाला देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं आहे. परंतु मी एक जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून काम करीत असताना आजचा जो काय अवॉर्ड मला मिळाला तो माझा एकट्याचा गौरव नसून जे आमचे शेतकरी असतील, सभासद असतील, कारखानदार असतील किंवा बँकेचे MD आणि बँकेचे सर्व कर्मचारी असतील यांच्यामुळं खरं वास्तविक पाहता हा अवॉर्ड निश्चितपणे मला मिळण्याचं काम झालं. त्याचं कारण असं आहे का जिल्हा बँक ही अहमदनगर जिल्हा बँक ही राज्यामध्ये आणि देशामध्ये एक नंबर बँक म्हणून ह्या बँकेकडे पाहिलं जातं. बँकेच्या ठेवी जर सांगायचं जर म्हणलं तर 10,000 कोटीच्या ठेवी ठेवल्यात आणि जवळजवळ 7,000 कोटी कर्ज वाटप करण्याचं काम केलं आहे आणि त्या कर्जामध्ये शेतकरी असतील, छोटे छोटे व्यावसायिक असतील, कारखानदार असतील यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा प्राप्त होण्याचं काम झालं आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधासुद्धा आपण बँकेच्या माध्यमातून केलं आहे. म्हणजे कॉम्प्युटर असेल, असणारं तुमचं मोबाईलच्या माध्यमातून असणारे सुविधा असतील, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा निर्माण करून देण्याचं काम केलं आणि त्याचंच आव्हान मला मिळालं. मी माझं स्वतःचं भाग्य समजतो का माझ्या राजकीय जीवनामध्ये की मला असं वाटतं पहिलं आव्हान प्राप्त झालं ते राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या गोव्याच्या राज्याचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री यांचं मनापासून आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो.